तुम्हाला काय परप्रांती यांची चाटायची चाटा, चाटा। आम्हाला घेणं देणं नाही परंतु आमच्या राजसाहेबाला जर कोण टार्गेट करत असेल तर त्याला आम्ही सोडणार नाही अरे काल परवा आमचा एक शिवसैनिक सुरेंद्र पाचाडकर त्याला मुंबईमध्ये एका परप्रांतीने मारून टाकलं त्यावेळेस तुला वाटलं नाही ना रे की मराठी माणसावर आणण्या होते मी रस्त्यावर उतरे उतरेन माझी भारतीय जनता पार्टी रस्त्यावर उतरेन यावेळेस तुला वाटलं नाही ना? मुंबई महानगरपालिका निवडणुका तोंडावर असताना शहरात राजकीय तापमान चांगलं अर्णव खेरे प्रकरणावरून भाजप आमदार अमित साटम यांनी केलेल्या आंदोलनाला आता शिवसैनिक अतुल राजे भवन यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलं भवन यांनी आरोप केला की दुर्दैवी मृत्यूचं राजकारण करून संवेदना भडकवण्याचा प्रयत्न भाजपकडून सुरू आहे याचबरोबर त्यांनी संतप्त प्रतिक्रिया देताना अशी टीका केली की ओला दुष्काळ पडल्यावर मृत्युमुखी पडलेल्या शेतकऱ्यांच्या टाळूवरचं लोणी खाणारे तुम्ही आज सानभूतीच्या नावाखाली स्टंटबाजी करताय मुंबई निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा वाद पुढे कसा वळण घेतो हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे मुंबईचा भाजपचा अध्यक्ष अमित चाटम चाट्या यांना आज एक स्टंटबाजी केलेली आहे हिंद सम्राट मान्य बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळावर जाऊन स्टंट करणारे भाजपचे माणसं भाजपचे लोक यांना लाजा कशा वाटत मला हे समजत नाही कारण बाळासाहेबांना आम्ही पवित्र स्थान मानतो आमच्या जीवनातलं पवित्र स्थान म्हणजे काय असेल तर ते हिंद सम्राट मान्य बाळासाहेब ठाकरे स्मृतीस्थळ आणि त्या स्मृतीस्थळाच्या ठिकाणी जाऊन हा जर साटम स्टंटबाजी करत असेल तर या नालायकाला बोलण्याचा हक्क तमाम शिवसैनिक महाराष्ट्रातील तमाम शिवसैनिकांना आहे अरे साटम तू जे आज काल स्टंटबाजी केलेला आहे मेलेला तो जो मुलगा वारला अर्णव खैरे नावाचा त्याचा आम्हाला दुःख आहे त्याला मा, मारहाण जी झाली त्याच पण आम्हाला आम्ही त्या गोष्टी समर्थन करू शकत नाही पण एक व्यक्ती वारल्यानंतर मेल्यानंतर त्या मैताच्या जो लोणी खाणारी तुझी अवलाद असेल साटम तर तू भारतीय जनता पार्टीचा जे काय आमदार आहे सागर तुला का जे काय पद आहे तर तू महाराष्ट्रात नाहीस आणि मरा मुंबईमध्ये राहायच्या लायकीच नाहीस अरे नालायका तुम्हाला हीच भाषा शोभते नालायकच म्हणणार हा साठम नालायक माणूस आहे अरे नालायकांनो या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये हिंदू आणि मुसलमान वाद करण्याचं काम कोण केलेलं आहे हिंदू आणि ख्रिश्चन वाद लावण्याचं काम तुम्ही लोकांनी केलेलं आहे तुमचे मंत्री उघड उघड जे कोण राणे बिने असेल जो पडळकर असेल आणि दुसरा कोण तो नगरचा जगताप उघड उघड मुसलमानाला शिवाय देणे या महाराष्ट्रातील शांतता भंग करणे ख्रिश्चनांना शिव्या देणे मराठा विरुद्ध ओबीसी वाद लावणे ओबीसी विरुद्ध दलितांचा दलित वर्गांचा वाद लावणे अरे किती नालायकपणा आणि किती फालतूक धंदे तुम्ही करता रे या महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी सत्तेत आल्यापासून या महाराष्ट्रामध्ये दंगले वाढत आहेत आ हा रेकॉर्ड आहे मराठी माणूस हा मराठी माणसाची बाजू घेणारच आणि मुंबईमध्ये तुमची आता अवस्था अशी झाली आहे ना घर ना का ना घाट का धोबी का कुत्ता असं झालेली आहे मराठी माणूस तुम्हाला मतदान करणार नाही महाराष्ट्रातील आणि मुंबई मधला एकही मराठी माणूस तुम्हाला यावेळेस मतदान करणार नाही तुम्हाला काय परपर्यंत यांची चाटायची चाटा आम्हाला घेणं देणं नाही परंतु आमच्या राजसाहेबाला जर कोण टार्गेट करत असेल तर त्याला आम्ही सोडणार नाही म्हणून साठम तुला सांगतो तुझे काय स्टंट पाहिजे आज केलेला आहे शिवतीर्थावर सद्बुद्ध सद्भावना मिळावे किंवा सद्भावना त्यांच्या मनामध्ये निर्माण व्हावी म्हणून जे काय तुम्ही काय पोस्टर लावलेले आहेत अरे सद्भावना तुमच्या मनामध्ये निर्माण व्हायला पाहिजे मध्यंतरी या महाराष्ट्रामध्ये ओला दुष्काळ पडला किती शेतकरी मरण पावले त्या शेतकऱ्यांच्या अश्रू पुसायला फक्त उद्धव साहेब ठाकरे बाहेर पडले आणि तुम्ही फक्त राजकारण केलात शेतकऱ्यांच्या मेलेल्या शेतकऱ्यांच्या टळवरचे लोणी खाणारे अवलात तुमची तुमची लायकी नाही सद्भावना पत्र काढणे किंवा असले धंदे करणे तुमची लायकी नाही तुम्ही ठाकरेंना टार्गेट करत आहात आता मराठी माणूस तुम्हाला माफ करणार नाही अरे काल परवा आमचा एक शिवसैनिक सुरेंद्र पाचाडकर त्याला मुंबईमध्ये एका परप्रांतीयाने मारून टाकलं त्यावेळेस तुला वाटलं नाही रे की मराठी माणसावर आणण्या होते मी रस्त्यावर उतर उतरेन माझी भारतीय जनता पार्टी रस्त्यावर उतरेन यावेळेस तुला वाटलं नाही नालायकानो फक्त तुम्हाला परप्रांतीयांची मतं पाहिजे पण मराठी माणसाची तुम्हाला काय घेणं देणं नाही मराठी माणसाला तुम्ही चिल्लर समजताय पण मराठी माणूस तुमच्या सगळ्याचा बाप आहे आणि तुम्ही आज आमच्या दैवताच्या पाया पडायला आलात नालायकानो ज्यावेळेस आमचं हृदय सम्राट मान्य बाळासाहेब ठाकरे सतरा नोव्हेंबर रोजी ज्यावेळेस महानिर्माण होत त्यावेळेस कुठले भारतीय जनता पार्टीचा एकही माणूस आला नाही तिथं शिवतीर्थावर आता फक्त आंदोलन करण्यासाठी काहीतरी स्टंटबाजी करण्यासाठी तुम्ही जी नकरे करतायत नालायकानो तुम्हाला याचा हिशोब चुकता करावा हो लागणार आणि मुंबईमध्ये भारतीय जनता पार्टी हद्दपार केल्याशिवाय हा मराठी माणूस सहन करणार नाही शांत बसणार नाही जय महाराष्ट्र तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी